MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171.
आपला पाहिजे तसा संपर्क झालेला नव्हता, उमेदवारासकट बिलकुल झालेला नव्हता. उमेदवार सुद्धा आपल्या गावागाव गेलेले नव्हते. पूर्व विधानसभा जो RM वाणी साहेबांनी हा विधानसभा मतदारसंघ आपला बळकट केलेला आहे, बांधलेला आहे, आपल्याला विसरता येणार नाही. पण बांधलेला असताना त्याच्यावर आता त्याचे दगड काढून घेण्याचं काम जर एक गद्दार लोक करत असेल तर तो मजबूत करणं आणि त्याच्यावर पुन्हा भगवा झेंडा फडकवणं हे आपलं उद्दिष्ट राहील. लोकसभेचा पराभव विसरून विधानसभेचा विजय प्राप्त करण्याच्या दृष्टीने आपल्याला जायचं आहे. निश्चित आपल्या ताकदीच्या बळावर मी आजच्या ज्या बैठका पाहिल्या, संघटनात्मक रचना ढाचा आपला जसाच्या तसा आहे. 2-5% लोक इकडं तिकडे गेले असतील पण मतदार इकडं तिकडे जाणार नाही, लक्षात घ्या. आताच इलेक्शन घ्या, किती मतं पडले आपल्याला? मागच्या वेळेस किती पडले ते उद्धव साहेब, हे खैरे साहेबांना? 65,000, म्हणजे 9,000 कमी. पण आपल्यातले लोक गेले, फुटली जरी असती, भाजप आपल्या सोबत नव्हतं, मागच्या भाजपची आपली युती होती, आपली शिवसेना अखंड होती, तरी आपल्याला 56,000 मतं पडली. आणि हे कबूल करायला काही हरकत नाही की आपल्याकडे साधनाचा अभाव होता, आपला पाहिजे तसा संपर्क झालेला नव्हता, उमेदवारासकट बिलकुल झालेला नव्हता. उमेदवार सुद्धा आपल्या गावागाव गेलेले नव्हते. स्पष्ट बोलायला काय हरकत आहे, नव्हते गेले. या सगळ्या गोष्टीचा परिणाम याच्यावर झालेला आहे. नाही तर हे सगळं साधनं आणखी 4-4 वेळेस उमेदवाराचा दौरा, आणखी दौरे झाले असतात तर आपण 65,000 सुद्धा क्रॉस सहज केला असता. आणि म्हणून आता मला असं वाटतं आपण विधानसभा आणि लोकसभेचे गणित वेगवेगळे असतात, यात तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही. निश्चित ही विधानसभा जिंकण्याच्या दृष्टीनं आपण तयारीला लागलेलो आहोत आणि यावेळेस पुन्हा एकदा निश्चित या संघटनेच्या ताकदीच्या बळावर वैजापूर विधानसभा जो RM वाणी साहेबांनी हा विधानसभा मतदारसंघ आपला बळकट केलेला आहे, बांधलेला आहे, आपल्याला विसरता येणार नाही. पण बांधलेला असताना त्याच्यावर आता त्याचे दगड काढून घेण्याचं काम जर एक गद्दार लोक करत असेल तर तो मजबूत करणं आणि त्याच्यावर पुन्हा भगवा झेंडा फडकवणं हे आपलं उद्दिष्ट राहील. ते आपण सगळे मिळून करण्याचा संकल्प करू. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.